लढले म्हणते ना काल मिटिंगीत, पायल घरी आली मम्मी.
हॅलो, जय भीम यूट्यूब फॅमिली. काय चालू आहे बघा, किती सौम्य रम्य वातावरण आहे ना, किती छान वाटते मस्त. पहा. जय भीम, जय भीम. गोष्टीत गुंगात कसं आहे, छान आहे की नाही?
की सभागृह जर त्याचे म्हणजे ठेवले नाही त्या बाबासाहेबांनी त्याच्यासाठी की ते
चला सांगा, आजपासून कुठले उपास चालू होतात?
महामायाचे.
आजपासून महामायाचे 7 दिवस उपास चालू होतात.
दिवसाचे.
7 दिवसाचे.
शील पालन करा लागत्यात.
शील पालन करा आणि 7 दिवस म्हणजे आता वर्षवास चालूच होईल, पण पहिले महामायाचे उपास चालू असते 7 दिवस. ज्यांना पकडायचे आहेत उपसक ज्यांना धरायचे आहेत त्यांनी पकडू शकता 7 दिवस महामायाचे. बाकी पोलिशीनबाई, तुम्ही कोणते उपास पकडता? पोलिसीनबाई म्हणतात म्हणजे नाही पकडत बाई, मला सकवूनच गोळ्या घ्यायला लागतात. शिला, तू कोणते दिवस आजपासून धरू राहिली?
महामायेचे.
महामाया. निर्मलाबाई, तुम्ही कोणते पकडता?
मी महामायाचे.
आजपासून?
मी महामायाचे 7 दिवसाचे उपवास करते आज.
हो का?
गडी गडी पालन करतो म्हणा. उच्चासयना महासैना करणार नाही, अब्रह्मचार्याचं पालन करी, त्रिकाल भोजना हे असे पालन करून मी उपवास 7 दिवसाचे आहे.
7 दिवसानंतर
आठव्या दिवशी पौर्णिमा, वर्षवास चालू होते मग 10 तारखेपणापासून.
वर्षवास चालू.
7 दिवसाचे जातात, 3 महिन्याचे धरतात. माझ्या भाषा रोज करतात, इतकं करतात बाई.
आज आम्हाला कुठं काही विहार भेटलं नाही, आम्ही बसलो इकडेच. काल विहारात गेलो होतो, आज काही भेटलं नाही. तुम्हाला म्हटलं कालचा व्हिडिओ टाकीन बा, विहार भेटलं तर. विहार भेटलं नाही, आम्ही इथंच टेकलो बाबा. काय करता मग सांगा. हो, विहार काही भेटलं नाही. आमच्या बाया बसल्या, आता जातात उपासात आज, आजपासून 7 दिवसात.
कुठे काय असतं की चालले, कुठे काय असतं की चालले.
उपवास करा बाई. आम्हाला तर थायरॉइड आणि हेन तेन त्यानंच मोठा घोर होईल आहे आमचा. सकाळी दिवस नाही निघत तर गोळ्या घ्या आणि संध्याकाळी गोळ्या घ्या.
म्हणजे करुणानंद भंतेचे आहेत का हे ज्ञानज्योती?
ज्ञानज्योती.
तिकडे आहे का ग?
हा, ते राहतात ना हे त्याच्या असं जवळच आहे तिथं. लस करतात.
सुवर्ण सुंदर पालखीमधून राणी निघाली, दास दासी संगतीला संगतीला ग, मायावती जाते माहेराला माहेराला ग.
शिला म्हणे.
मायावती जाते माहेराला, हळूच पकडून डाळी हाताला, कळ लागली पोटाला पोटाला ग, मायावती जाते माहेराला. शुद्धोदन राजाला निरोप गेला, पुत्र लाभल तो झाला झाला, मायावती जाते माहेराला माहेराला ग, मायावती जाते माहेराला. जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
हो, दोन.